सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळगाव उज्जैनी, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर. इयत्ता दुसरी सादर करीत आहोत चांगल्या सवयी.
मार्गदर्शन नगरचे पंचायत समिती गटशिक्षणाधिकारी माननीय जाधव साहेब, जेऊर बीट विस्तार अधिकारी माननीय रवींद्रजी कापळे साहेब, शेंडी केंद्राचे केंद्रप्रमुख माननीय अतुलजी वडे साहेब, मुख्याध्यापक पिंपळगाव उज्जैनी व शिक्षकवृंद. अध्ययन निष्पत्ती: स्वच्छतेच्या सवयी विद्यार्थ्यांच्या अंगी बिंबवणे. वैयक्तिक स्वच्छतेविषयी विद्यार्थ्यांमध्ये जाणीव जागृती निर्माण होणे. आरोग्याधिष्ठित शारीरिक क्षमता वाढीस लागणे. आरोग्यदायी वातावरणात आनंददायी शिक्षण मिळणे. विद्यार्थ्यांची कार्यात्मक क्षमता वाढणे. दररोज सकाळी लवकर उठावे. शौचाला जाऊन यावे. दररोज दोन वेळा दात घासावेत. साबणाने स्वच्छ आंघोळ करावी. स्वच्छ कपडे घालावेत. कंगव्याने केस विंचरावेत. दररोज शाळेत जावे. दररोज अभ्यास पूर्ण करावा. मैदानावर खेळायला जावे. मोठ्या माणसांना मदत करावी. दररोज सकस आहार घ्यावा. रात्री लवकर झोपावे. चांगले आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. धन्यवाद.